पासून का ती एक नोव्हेंबरला बसवलेलं आहे ही मशीन, एक नोव्हेंबर दोन हजार तेवीसला. तेव्हापासून आजपर्यंत जवळजवळ चार महिन्यात काय बदल जाणवला
हं.
मी आता तुम्हाला ड्रिपचं दाखवतोय. या. हा, केलं चालू. आता हे ड्रिपमध्ये जर पाहिलं, हे नॉन I S I कंपनीचं आहे. हे पहिले क्षार लटकत होते, आता एक क्षार पण हळूहळू मोकळे झालेली. आपाप ड्रिपही परत चालू होऊ लागले आहे. कुठल्याही प्रकारच्या ॲसिड ट्रीटमेंटची श- शक्यता कमी झालेली आहे. आता हे पहा, कुठेही बघा, इथं हे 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 क्षार आणि हे एक होल बंद आहे, दुसरं होल चालू झालं, हे एक होल बंद आहे.
हं.
हळूहळू ते पण लवकरात लवकर मोकळे होते. त्याच्यामुळं Autofill सर्व शेतकऱ्यांनी वापरावं असं माझं मत आहे. Autofill कंपनीचं कंडिशनर वापरावं. आणि आ- दुसरा असा की आत्तापर्यंत जे अं, औषधं वापरीत होतो पावडर फॉर्ममध्ये, ते वॉटर कंडिशनरचं पाणी ब बसवायच्या वॉटर कंडिशनरचं पाणी वापरायच्या अगोदर हे पावडर फॉर्ममधले औषधं ही टाकल्यानंतर टाकीच्या सगळ्या बाजूला ट- चिटकत होते, पूर्णपणे वॉटर सोल्युबल होत नव्हतं. त्याच्यात आम्हाला पी एस ट्युनर कंपनीचं पी एस ट्युनर वापरावं लागायचं, के बी कंपनीचं. आता ते वापरायची पण आता गरज राहिली नाही. आता कुठल्याही पावडर फॉर्ममध्ये टाकलं ते पूर्णपणे विरघळून जातं. ह्या हा एक मला अनुभव आलेला आहे. पातीनं पण आणि वाढ पण चांगली झालेली आहे आणि रासायनिक खताचे डोस पण कमी झालेली आहे.
आणि माती मातीचा जो तुमचा चिकटपणा आहे मातीचा,
मातीचा जो चिकटपणा आहे तो आता जवळजवळ साठ टक्के कमी झालेला आहे.
साठ टक्के.
साठ टक्के तुम्ही पाहू शकता. आणि कुठेही आता हे जर सोडलं, इथेही बी पाहू शकता,
हं, हं.
हळूहळू म- माती पण मोकळी व्हायला सुरुवात झालेली आहे. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे मी जे घरात पाणी आंघोळीला वापरतोय हेच कंडिशनरचं पाणी. त्या कंडिशनरचं पाणी वापरायच्या अगोदर शे- केस एकदम चिकट व्हायचे. आता त्यावेळेस पूर्णपणे एक एक ते दीड दीड शॅम्पूच्या पुड्या लागायच्या. आता ते जवळजवळ एक शा शॅम्पूची पुडी निम्मीच वापरावं लागते, निम्मी तशीच राहत. पांढरे डाग पडायचे ते जवळजवळ थांबले, म्हणजे जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के थांबले या चार महिन्यामध्ये आलेला अनुभव. अजूनही Autofill कंपनीच्या मालकांचं म्हणणं आहे की तुम्ही अजून वर्षभरामध्ये सुद्धा आणखीन भरपूर प्रमाणात बदल होईल म्हणजे पाण्यामध्ये. मग आता बघूया.
हं, हं, हं. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.